म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू, शेतकऱ्यांच्या नंदनवनाला जीवनदायी पाणी. माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर SureshBhau Khade यांच्या हस्ते शुभारंभ. मिरज प्रतिनिधी. मिरज पूर्व भागातील शेतीला नवे बळ देणाऱ्या आणि शेतकऱ्यांच्या जगण्यात परिवर्तन घडवणाऱ्या म्हैसाळ योजनेच्या पाण्याचे आवर्तन शनिवार दिनांक सहा रोजी माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर SureshBhau Khade यांच्या शुभ हस्ते सुरू करण्यात आले. या आवर्तनामुळे पाणी टंचाईचा गंभीर प्रश्न दूर होऊन शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले आहे. म्हैसाळ प्रकल्पाच्या पाण्यामुळे या भागातील शेती क्षेत्राला नवसंजीवनी मिळाली असून पिकांना दिलासा, सिंचनात वाढ आणि पिकांच्या उत्पादनात होणाऱ्या वाढीमुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटल्याने गावोगावी दिलासा पोहोचला आहे. या शुभ प्रसंगी सर्व भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. आवर्तनाची सुरुवात होताच अनेक शेतकऱ्यांनी पाण्याचे स्वागत करत समाधान व्यक्त केले. Artha Rajya News Marathi करिता ब्युरो रिपोर्ट. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.